21 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून सार्वजनिक बांधकाम विभाग शहादासमोर बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेच्या कार्यकर्त्यांकडून रस्त्यांची निकृष्ट कामे करणाऱ्या भ्रष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाका, निकृष्ट रस्त्याच्या कामांची चौकशी करा व प्रलंबित रस्त्यांची कामे तात्काळ सुरू करा या मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिरबल पावरा राष्ट्रीय कार्याध्यक्ष, गोपाल भंडारी राज्याध्यक्ष, गणेश खर्डे राज्य उपाध्यक्ष, धनायुष भंडारी विभागीय उपाध्यक्ष, किशोर ठाकरे विभागीय कार्याध्यक्ष, करण सुळे जिल्हा उपाध्यक्ष, कुंदन मोते जिल्हा कार्याध्यक्ष, सदस्य पप्पू अवाया, कैलास पवार, रमेश पटले अध्यक्ष कोळपांढरी, जगदीश डुडवे, आकाश तळवी आदी बिरसा फायटर्स कार्यकर्ते व भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, योगेश भील तालुका अध्यक्ष, सुनील पवार, अजय भील, इक्बाल शेख, आतिश चौधरी, विश्वजित पाळवी आदी भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्यकर्ते तसेच राहुल पटले आदिवासी क्रांती दल, हेराम ठाकरे एकलव्य आदिवासी क्रांती दल, दिलीप महिरे तालुका अध्यक्ष दलित समाज शहादा, अनिल कुवर, सुभाष पवार, आदिवासी एकता परिषद व केलापानी येथील 30पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. कालापानी ते हेंगलापानी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा. सौ हेमलता शितोळे पाटील ठेकेदार यांना रस्त्यांचे निकृष्ट काम केल्याबद्दल व ठेका घेऊन अनेक रस्त्यांची कामे प्रलंबित ठेवल्याबद्दल काळ्या यादीत टाका. पुढील एकही रस्त्याचा ठेका देऊ नका. प्रलंबित कामे चांगल्या ठेकेदारांकडून करून घ्या. जरली फाटा ते बाहगाया, कुसुमवाडा ते फत्तेपूर, दरा ते दराफाटा रस्त्याचे निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करा. एक वर्षांपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे पडून असलेले शहादा तालुक्यातील तवळाई ते आंबापूर एक वर्षांपासून रस्त्याच्या बाजूला खडीचे ढिगारे पडून असलेले शहादा तालुक्यातील तवळाई ते आंबापूर व म्हसावद ते सुलतानापूर रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. शहादा तालुक्यातील कोळपांढरी ते टाकली, शहाणा ते दोंडवाडा, शहाणा ते मतराला, शहाणा ते लंगडी, मंदाने ते जावदा, मंदाना ते गोटाळी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा. रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे बिल मंजूर करू नका. रस्त्याच्या कामात अनधिकृतपणे टक्केवारी घेणाऱ्या अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारांवर कारवाई करा. चांगले व टिकाऊ रस्ते होण्यासाठी टक्केवारी पद्धत कायमचीच बंद करा, अशा मागण्या करण्यात आले.
आंदोलनस्थळी कार्यकारी अभियंता, विविध अधिकारी व ठेकेदार यांनी भेट दिली. मागण्यांचे निवेदन कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना देण्यात आले. अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी रस्त्यांचे बोगस काम खपवून घेणार नाहीत, अशी चेतावणी आदिवासी संघटनांनी दिली. या बांधकाम विभागाचे करायचे काय? खाली डोकं वर पाय. रस्त्यांचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका. भ्रष्टाचार हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव. टक्केवारी पद्धत बंद करा. भ्रष्ट ठेकेदार चले जाओ. रस्त्यांची कामे पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.